नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीतील प्रचार युद्ध असे कसे असेल याची चुणूक आज दिसली. नंदुरबार येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुतीवर अचूक बाण सोडला. त्याचे भाजपाकडे उत्तरच नसल्याचे त्यांचा अक्षरश तिळपापड झाला नाही तरच नवल. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी विभागनिहाय आढावा बैठक होत आहे. गुरुवारी नंदुरबार येथे अशी बैठक झाली. त्याला पक्षाचे राज्यातील सर्व वरिष्ठ नेते उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या मेळाव्यात महायुतीवर अत्यंत तिखट हल्ला केला. राज्यातील महायुतीचे सरकार मुंबईत बसून गुजरातच्या हिताची काळजी घेत आहे. हे सरकार गुजरातसाठी काम करीत आहेत. याबाबतची असंख्य उदाहरणे आहेत. महाराष्ट्र हे स्वाभिमानी राज्य आहे, तसा त्याचा प्रदीर्घ इतिहास आहे. सध्या मात्र महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला तिलांजली देऊन सध्याचे सरकार दिल्लीसमोर झुकले आहे. महाराष्ट्रातील महायुतीचे सरकार गुजरात लॉबीला शरण गेले आहे. त्यामुळे राज्यातील प्रश्नांकडे त्यांचे लक्ष नाही. जनतेच्या समस्यांविषयी त्यांनी डोळे झाकून घेतले आहेत, असे नेमके महायुतीच्या वर्मावरच बोट पटोले यांनी ठेवले. महाराष्ट्र सरकार आणि गेल्या काही दिवसांमध्ये विविध आरोप होत आहेत. महायुतीचे सरकार त्याबाबत थातुरमातुर उत्तरे देण्यात व्यस्त आहे. महाराष्ट्राचे प्रकल्प, नारपार गिरणा नदी जोड प्रकल्प, तापी खोऱ्यातील प्रकल्प, त्याद्वारे गुजरातला वाहून जाणारे महाराष्ट्राचे हक्काचे पाणी अडविण्याकडे दुर्लक्ष आदी विषयांचा त्यात समावेश आहे. राज्यातील नादुरुस्त झालेले महामार्ग असे विविध आरोप झाले आहेत. त्यावर राज्य सरकारला नेमकी भूमिका घेत आलेली नाही. त्यामुळे काँग्रेसच्या या हल्ल्याने महायुती आणि विशेषतः भाजपाचा तीळपापड झाला नाही तरच नवल, कारण त्याच्याकडे या प्रश्नाचे उत्तर नाही, असे सध्याचे चित्र आहे. यावेळी श्री पटोले यांनी महायुती सरकारने राज्यापुढे निर्माण केलेल्या आर्थिक संकटावर प्रकाश झोत टाकला. महाराष्ट्रावर कर्जाचा डोंगर दिवसेंदिवस वाढत आहे. सरकार त्यात रोज नवीन भर घालते. या कारभारामुळे महाराष्ट्र हे राज्यातील सर्वात महागडे राज्य बनले आहे. स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आंदोलनं करीत आहेत. महिला अत्याचारांच्या घटना वाढल्या आहेत. जनता महागाईत होरपळते आहे. यावर सरकारकडे कोणताही उपाय नाही. हे सरकार बदलणे हाच त्यावर खरा उपाय आहे. विधानसभा निवडणूक 2 महिन्यांवर येऊन ठेपली आहे. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ लढत होणार आहे. तिसरा घटक आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भूमिका तळ्यात मळ्यातच दिसते.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.